समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मांडवी गावचे सुपुत्र गणेश भानुदास घुले यांनी वडूज येथील ST depot नजीक पेडगाव रोड येथे राजमुद्रा इलेक्ट्रॉनिक्स या नावाचे नवीन दुकान चालू केले. या नव्यानं सुरू केलेल्या राजमुद्रा इलेक्ट्रॉनिक्स दुकानाचा शुभारंभ पुसेगाव येथील सेवागिरी महाराज देवस्थानचे मठाधिपती महंत परमपूज्य सुंदरगिरी महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आलाय. या प्रसंगी वडूज नगर पंचायतीचे स्वीकृत नगरसेवक निलेश काका गोडसे, मोरिया इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक किरण शेठ सानप, कनसेवाडीचे ग्रामपंचायत सदस्य सचिन जाधव, पत्रकार शरदराव कदम, विलास देशमुख, अमीर मुलाणी, निलेश जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. या शुभारंभाप्रसंगी उपस्थित मान्यवरांचं स्वागत भानुदास घुले, शिवाजी वलेकर यांनी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन वलेकर यांनी केले तर आभार दादासो ठोंबरे यांनी मानले. यावेळी सदाशिव देशमुख, सूरज देशमुख, उमेश काळे, अमोल कुंभार, धनाजी काळे, नानासो काळे पाटील, शेखर माने, हनुमंत घुले, मिथाबाई घुले, राणीबाई वलेकर, सोनाली ठोंबरे आदींसह घुले परिवार आणि हितचिंतक उपस्थित होते.
आज आम्ही वडूज शहरामध्ये राजमुद्रा इलेक्ट्रॉनिक्स या नवीन दुकानाचे ओपनिंग केले असून या दुकानाचे उद्घाटन श्री सेवागिरी महाराजाचे देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरीजी महाराज यांच्या हस्ते उद्घाटन झाले असून या शुभकार्यासाठी उपस्थितीत असलेल्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभारी आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.